ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राज्य शासनाच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता पंचायत समिती भिवापूर इथे ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन शहीद मंगेश रामटेके यांच्या पत्नी श्रीमती राजश्री मंगेश रामटेके यांच्या हस्ते मोठ्या थाटात पार पडलाय. यावेळी शहीद मंगेश हरिदास रामटेके यांचे बंधू दिनेश हरिदास रामटेके यांची उपस्थिती होती. यावेळी पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी विजय जिडगिलवार, तसेच सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रवीण भापकर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी किशोर कुळमते, कृषी विस्तार अधिकारी स्वाती कुलसगे, याचप्रमाणे पंचायत समिती भिवापूरमधील संपूर्ण अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, c24 तास, नागपूर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.